नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
केजरीवालांना झटका, अटकेची कारवाई वैधच, उच्च न्यायालयाने याचिका फेटाळली. मी सध्या खूप तोलून मापून बोलत आहे, पण जर का तोंड उघडले तर त्यांना बाहेर फिरणे अवघड होईल, अजित पवार यांचा शरद पवार, सुप्रियाताई सुळेंना इशारा. पुण्यातील भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा सोशल मीडियावरील प्रचार अंगलट, जिल्हाधिकाऱ्यांनी बजावली कारणे दाखवा नोटीस. हिंदू देवदेवतावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या समाजकंटकावर मोठी कारवाई करा, कोल्हापूरमध्ये भाजपचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. सोलापुरात गुढीपाडव्याच्या शोभायात्रेत भाजप व काँग्रेसचे उमेदवार आमनेसामने, तुंबळ घोषणा युद्ध सुरू. वाळू उपशामध्ये चंद्रभागेत पडलेल्या खड्ड्यात उभारली गुढी, अवैध वाळू उपशाविरुद्ध चंद्रभागेच्या वाळवंटात अनोखे आंदोलन. भाजप हा भेकड भ्रष्ट जनता पक्ष, नरेंद्र मोदी भाकड पक्षाचे नेते, उद्धव ठाकरेंची खोचक टीका. देशाच्या प्रगतीसाठी राज ठाकरेंकडून महायुतीला पाठिंबा, मुख्यमंत्र्यांकडून स्वागत, उद्धव ठाकरेंवर टीकास्त्र. राज ठाकरे आमचे दैवत, त्यांची भूमिका आम्हाला मान्य, मनसैनिकांची प्रतिक्रिया. माढा लोकसभेत पालकमंत्री चंद्रकांत पाटलांची एन्ट्री;महायुतीचा आढावा घेण्यासाठी आज बोलावली महत्त्वपूर्ण बैठक, महायुतीचे आजी-माजी आमदार राहणार उपस्थित.